इकडे बघा, बाबाकडे बाबाकडे बघा. राघू, मम्माला मम्मा. पापाला का इथं उघड, इथं उघड, असं उघड. पापाला असं कर. ये इकडे बघ. हा, माझ्याकडे बघ, पापाकडे बघा. राघू, हा, ये इकडे चल.
नमस्कार सर्वांना, मी श्रद्धा, Shrahul Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर ना गेल्या काही दिवसांमध्ये बऱ्याचशा गोष्टी घडून गेलेल्या आहेत. राघव तू थांब, तुला आंघोळ करायला जायचं ना, पापासोबत जायचंय ना? Say hi to everyone Raghav. Raghav hi, कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत आहेत ना? आणि आमचं राघव सारखंच नेहमी हॅप्पी आणि मस्त राहत जा, हो की नाही? हो. हं? पापा कुठे गेलेत? पापा कुठे आहेत? तर ना गेल्या काही दिवसांमध्ये बऱ्याचशा गोष्टी घडून गेलेल्या आहेत. मिनी ब्लॉगमध्ये वगैरे तुम्हाला समजलंच असेल की म्हणजे प्लॉटची आता बांधकामाला आपलं नवीन घर तयार होतंय, त्याला सुरुवात होती. हा आनंद म्हणजे ना खूप छान आहे. काहीतरी नवीन घडतं आयुष्यामध्ये, आमचा पहिलं घर स्वतःचं. तर कन्स्ट्रक्शनला आजपासून सुरुवात होतीये. तर आता तयारी सुरू आहे. रा साहेब पण आवरतायत. थोड्या वेळाने आम्हाला प्लॉटवरती जायचंय सर्वांना. आणि येत्या एका वर्षामध्ये सुंदर असं घर तयार भेटेल आपल्याला. मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच होतं की पाडव्या दिवशी म्हणजे आपण सुरुवात केलेली होती, भूमिपूजन पाडव्या दिवशीच केलेलं होतं. आणि त्यासोबतच ज्या छोट्या मोठ्या आपले काय म्हणतात आपण, ज्या छोट्या मोठ्या आपल्या रिच्युअल्स आहेत आपल्या मराठी संस्कृतीमध्ये त्या पूर्ण केल्या. ते बोरच्या सवाष्णी वगैरे किंवा काय असतं ते पूजा जे जे काही असतं ते सगळं पूर्ण केलं. आणि आता आजपासून फायनली सुरुवात होतीये. तर बघूयात आता पुढे काय काय होतंय. तर बाबाही आलेले आहेत, म्हणजे थोड्या दिवसापूर्वी तेही आलेले आहेत. कारण आपली मोठी माणसं असणं अशा गोष्टींमध्ये फार गरजेचं आहे. कारण साहेबांना पण जास्त त्यांच्या कामामधून ते वेळ काढतीलच. आता पाणी देऊ तरीशी क्यूटशी बॉटल आहे आमच्याकडे, वॉटर बॉटल, हो की नाही? राघवची कोणाची बॉटल आहे ही? कोणाची आहे?
मम्मा.
मम्माची आहे. गो बाई मम्मा धरा, पी, धर, पी पान, पी पान.
सो बाबांची खूप गरज असणार आहे आता इथून पुढे, त्यामुळे बाबा आलेत. आणि साहेबांना पण त्यांच्या कामामधून जास्त वेळ काढणं जमत नाही, त्याच्यामुळे मग बाबा असणं गरजेचं आहे इथे. ते तसं ज-, जसा वेळ भेटेल त्यांना तसं लक्ष देतीलच. आत्ताच माझा आणि बाबांचा नाश्ता झाला आहे. राघव, राघवचा पण सकाळीच नाश्ता झालेला आहे आणि आता साहेबांचं आवरतायत, ते नाश्ता वगैरे करतील आणि मग जातील. मग थोड्या वेळाने मीही सगळं आवरून मग जाईल. तर आता झाली रात्र आणि दिवसभर मी जास्त काही शूट नाही केलेलं. आता घरी आल्यानंतर स्वयंपाक केला बराच, म्हणजे आज संपूर्ण दिवसच तिकडे गेल्यासारखं झालं. आम्ही म्हणजे, अ, क-, थोडा वेळ, अ, साहेब बाबा बराच वेळ होते तिकडं आणि त्यानंतर मी आणि आई आमची, अ, ये जा चालू होती. थोडा वेळ घरी आलो, त्यानंतर जेवण वगैरे केलं सर्वांनी. त्यानंतर परत आम्ही थोडा वेळ आराम केला आणि मग गेलो होतो. आणखी आज अर्धच काम झालं, काम झालेलं आहे, अर्धं काम उद्या होईल परत. आता घरी आल्यानंतर आता स्वयंपाक केला आणि असं काहीसं किचनचा पसारा झालाय सगळीकडे. सिंकमध्ये भांडे आहेत, आता आवरते मी. दिवसभर काही जास्त, अ, शूट नाही करता आलेलं, पण आता रोज काहीतरी नवीन घडणार आहे. सो स्टे ट्यून आणि बघूयात आता नवीन काय काय घडतंय. तर आजचा ना व्लॉग कसा वाटला आहे मला सांगायला अजिबात विसरू नका बरं का. आणि भेटूयात आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.